आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nylon मांजा गळ्यात अडकून गळा कापला गेल्याने एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पाथर्डी फाटा परिसरात घडली. सोनू धोत्रे, वय तेवीस असे मृत तरुणाचे नाव आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सर्वच उत्सव असताना दुसरीकडे धोत्रे परिवारावर दुःखाचे डोंगर कोसळले आहेत. पाथर्डी फाटा परिसरात आज दुचाकीने सोनू धोत्रे देवळाली गावातून आपल्या बहिणीला पाथर्डी फाटा येथे घेण्यासाठी जात होता. त्यावेळी नायलॉन मांजाने त्याचा गळा कापला गेल्याने त्याचा मृत्यू झाला. विशेष म्हणजे दोन दिवसापूर्वी सोनूचे लग्न ठरले होते. मे मध्ये त्याचे लग्न होते. सणानिमित्त नाशिकमध्ये तो आपल्या घरी आला होता. बंदी असतानाही नायलॉन मांजा अनेक ठिकाणी पकडायला जात आहे, तरी अनेक ठिकाणी चोरट्या पद्धतीने हा मांजा विक्री केला जात आहे. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
आज नाशिक शहरामध्ये जो पतंग महोत्सव चालू आहे, त्याच्यामध्ये काही समाजकंटक हा नायलनच्या मांजा वापरतायत. आज नायलनचा मांजा किती घातक आहे. आज धोत्रे नामक जो मुलगा आहे, हा कामावून घरी चालला होता, त्याचा मांजा गळ्यात अडकून मृत्यू झालाय. मी सगळ्यांना विनंती करतोय, ज्यांच्याकडे नायलनचा मांजा असेल त्यांनी आत्ताच्या आत्ता फेकून द्या, कारण की त्याच्यामुळं एक जवान मुलगा मृत्युमुखी पडलाय. काही त्याचा गुन्हा नव्हता. तो गाडीवर त्याचा त्याचा चालला होता आणि अचानक मांजा ग- ग- त्याच्या गळ्यामध्ये आला गाडीसमोर. आज त्याचा नाही का गळा कापून त्याचा मृत्यू झालाय. मी नम्र विनंती करतो, समाजकंटकांनो, तुम्ही हा मांजा फेका.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनमन खान पठाण, नाशिक.